भारतात ब्रिटिशांची आपण म्हणतो की सत्ता स्थापना झाली, हळूहळू ब्रिटिशांनी भारतावरती वर्चस्व आपलं मिळवायला सुरुवात केली आणि मग भारतात ब्रिटिश सत्ता स्थापन झाल्यानंतर आपण असं म्हणतो की त्यांनी भारताचं शोषण वेगवेगळ्या पद्धतीनं करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सगळ्यात महत्वाचा आपण उल्लेख करतो तो म्हणजे ब्रिटिश काळामध्ये ज्या लँड रिफॉर्म्स झाल्या किंवा ज्याला आपण लँड रेव्हेन्यू सिस्टम ब्रिटिशांनी ज्या आणल्या, तर त्यांचा इथं उल्लेख आहे की ब्रिटिशांनी भारतामध्ये वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या जमीन महसूल पद्धती राबवायला सुरुवात झाली. त्याचे परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवरती आपल्याला दिसू लागले आणि मग अनेक बाबी आहेत की ज्यांचा प्रभाव आपल्याला भारताच्या अर्थव्यवस्थेवरती पडू लागला. आणि त्यातला एक घटक आहे जो इथं आपण थोडक्यात बघतोय तो आहे तो म्हणजे ब्रिटिश कालखंड आणि या काळामध्ये भारतामध्ये जे दुष्काळ पडत होते, तर या मुद्द्याबद्दल या ठिकाणी आपल्याला वर्गात काही बाबी डिस्कस करायची.